उत्तर सोलापूर तालुक्यातील शिरापूर उपसा सिंचनाचे जनक म्हणून ज्यांना ओळखले जाते असे गंगाराम घोडके यांचा आज 17वा स्मृतिदिन. संपूर्ण उत्तर तालुक्यातच नव्हे तर माजी मुख्यमंत्री शरद पवार, सुशीलकुमार शिंदे देखील त्यांना घोडके सरकार म्हणून ओळखत होते. ज्यावेळी 1972ला दुष्काळ पडला होता त्यावेळी स्वतःच्या घरातील 200 पोती धान्य घोडके सरकार यांनी गरिबांना वाटप केले होते. नान्नज गावात त्यांचे किराणा दुकान होते. स्वतःची 5 एकर जमीन त्यांनी शाळेसाठी दिली होती. ज्या कुटुंबांची दिवाळी करण्याची परिस्थिती नव्हती त्या कुटुंबांना दवंडी देऊन किराणा मोफत देणारे दानशूर घोडके सरकार होते. उत्तर सोलापूर तालुक्यातील अनेक नेते हे त्यांचे त्या काळी जवळचे सहकारी होते. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी शिरापूर उपसा सिंचनाबद्दल घोडके सरकार यांचा सभेमध्ये बोलावून सत्कार केला होता. आज स्वर्गीय गंगाराम घोडके सरकार यांच्या स्मृतिनिमित्ताने देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी त्यांच्याबद्दलचा अनुभव वडाळा येथील सभेत मांडला. शरद पवार यांच्याशी त्या काळी थेट संबंध. उत्तर सोलापूर तालुक्यातील खऱ्या अर्थाने सरकार ज्यांनी चालविले त्या घोडके सरकार यांच्याबद्दल सुशीलकुमार शिंदे काय म्हणाले ते बघा.
ते नातं आमचं कायम आहे. सुरुवातीला तुम्हाला माहिती आहे, शरद पवारांनी मला राजकारणात आणलं त्यावेळेस करमाळ्याच्या नंतर स्टेट इथंच मी आलो आमदार म्हणून आणि सगळ्यांनी डोक्यावर मला घेतलं आणि विशेषतः बळीराम काका त्यावेळेस जवान होते ते, मी जवान होतो. ते शिव्या खायचे ते घोडके सरकाराचे आणि मी लहान असल्यामुळं मलाही एखाद्या वेळेस घोडके सरकारने शिव्या दिल्या. पण आम्ही नेतृत्वाचं, नेते लोकांचं कधी मानलं नाही आणि त्याच्यावर राग कधी केला नाही, कारण ते सांगत होते ते पक्षाच्या वाढीकरता सांगत होते, गावाच्या भल्याकरता सांगत होते, शेतकऱ्यांच्या भल्याकरता सांगत होते. मला आता कळवणचं 1980 पासून जवळजवळ 78 पासून मी या विभागाचं प्रतिनिधित्व करत होतो.
आणि 5 वेळेस इथून आमदार म्हणून मी निवडून गेलो आणि त्या पाचही वेळेस आपण साथ दिली आणि मग पुढे दुसरा मतदारसंघ बदलला गेला, पण सोलापूर जिल्ह्यामधलाच होता. मला त्यावेळेस आज आठवण येते, आज 17वी पुण्यतिथी आहे घोडके सरकारांची. घोडके सरकारी बरोबर असायचे आणि मला आठवते सगळं चित्र, ते लाल फेटा घालून धोतर घालून ज्या ताकदीनं ती कार्यकर्त्यांना गप्प बसवायचे आणि हुकूम सोडायचे, तसं मी महाराष्ट्रामध्ये कुठे बघितलं नाही. एवढ्या ताकदीचा तो नेता होता. आज त्यांना आपण श्रद्धांजली वाहतो.